झालेले भांडण मिटवून घेण्यासाठी सागर भीमराव पवार वय सव्वीस, राहणार साईबाबा चौक यांना बोलावून त्यांना व त्यांच्या चुलत भावाला गंभीर मारहाण केली. या प्रकरणी सागर यांच्या फिर्यादीवरून सुनील भीमाशंकर पुजारी, संदीप बनपट्टे, दिलीप उर्फ अब्बू शिवाजी बनपट्टे राहणार न्यू साईबाबा चौक यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी जेलरोड पोलिसांनी सुनील पुजारी व पुरवणी जबाबातील विशाल गोखले याला अटक केली. या दोघांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान दुसऱ्या गटातील सुनील पुजारी यांच्या फिर्यादीवरून कुमार बनपट्टे, सागर पवार, अभिजित माने सर्व राहणार साईबाबा चौक यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे. पहिल्या गटानुसार फिर्यादी सागर यांच्या मोबाईलवर आरोपीने फोन करून त्यांना बोलावले. त्यानंतर आरोपींनी शिवीगाळ करत याला जिवंत सोडायचे नाही म्हणून हातातील लोखंडी रॉडने डोक्यात व डाव्या हातावर मारून जखमी केले. शिवाय सागरच्या भावाला काठीने डोक्यास मारून दमदाटी केली. त्यांना गंभीर जखमी करून तेथून निघून गेल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. दुसऱ्या गटातील पुजारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपींनी लाकडाने फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. तपास पोलीस करत आहेत.
ते माझं नाव. माझ्या मुलाचं काल ना दोघांचं, ते संदीपचं आणि माझ्या मुलाचं काल कशावरनं भांडण झालं मला माहीत नाही. मग आज मिटवा मिटवीला आम्ही गेलतो, खरं त्यांना मी भेटले नाही. आमचं मोठ बहिणीचं पोरगं म्हणलं सगळं मिटलं आहे मावशी, राहू दे म्हणला.
नवरदेव
मग अचानक त्यांना दोन वाजता त्यांना बोलवून ह्यांनी मारहाण, कोयत्यांनी, तलवारी त्यांच्यापाशी, परत लाकडं, रॉड, सळे, हां वीस पंचवीस पोरं येऊन मारले साहेब.
रॉड रॉड
आमचं कोण दखल घेतलं नाही. मी म- पडल्यावर लहान लेकरू येऊन मला सांगितलं की तुमचं पोरं रक्तानी रंबाळ झाले, झोपले तिथं म्हणल्यावर मी घेऊन आले. सा डायरेक्ट मी इथंच आणले शिवीलला. मग आमचं उपचारच चालू नव्हतं आता पुत्र.
अच्छा, काय कशामुळे मारहाण झालेली काय वाटतं तुम्हाला?
कशामुळं ते माहीतच नाही साहेब आम्हाला.
काय पैशाचं वगैरे?
नाही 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 पैशाबद्दल नाही नाही.
पैशाबद्दल काही नाही. मित्रामध्ये आता कशामुळं झालं ते बी मला माहीत नाही नीट.
अच्छा, किती वाजता झाले?
हे अडीच वाजता झाले.
नाही नाही पावणे तीन वाजता.
दोन आले अडीच.
अडीच वाजता झाले. आम्ही ती
अडीच वाजता बाई होणार नाही रे.
किती किती जण होते सगळे?
त्यांनी पंधरा वीस जण होते. त्यांनी दोघं भाऊ, त्यांनी बाहेरचे लोक आणलेले, रिक्षा तर भरून आणलेले.
दोन रिक्षा फुल भरून आणल्या.
कशाने मारहाण केली?
रॉड,
हे रॉड, परत सळे, पैप, लाकडं
पाईपा, लोकांच्या पाईपा पण होते त्यांच्यात.
फरशीला.
आणि परश्या
परशाना मारले.
आणि मार कोणाकोणाला लागलेला?
आणि कुमार बनपट्टे आणि हे सागर पवार.
अजून तुमची आता मागणी काय पोलीस प्रशासनाला?
आम्हाला ना मागणी ना आमचे न्याय पाहिजेल, आम्हाला न्याय पाहिजेल, माझ्या पोरांचं न्याय
न्याय पेट भेटो आम्हाला, न्याय भेटो गरिबांना.
पैसे असले होते.
पाहिजेल.
हा.
कोण आहे समोरचे व्यक्ती, कोण आहे मारणारे, त्यांचं नाव वगैरे?
आज मारणारे ना हे आबू बनपट्टे आणि संदीप बनपट्टे.
त्यांनी पैशाच्या जोरावर उड्या मारणार.
त्यांनी पैशाच्या ओ- त्यांना हे आहे सर, अं, कलाप आहेत दोन दोन. मग त्यांनी याजवाडी धंदा करतात, दारू धंदा आहे. मग त्यांनी पैशाच्या जीवावर सगळं उड्या मारतात. आम्ही गरीब कुठून आणणार पैसे? मग ते पोलिस बी त्यांच्याकडनं बोलतात, पैसे खाऊन बोलतात, जावा मावशी मिटलं जावा म्हणतात. मग आम्ही पोलिसाकडे गेलोच नाही. मग आम्हाला न्याय पाहिजे माझ्या लेकरांना. आज त्याच्या लहान लहान लेकरं आहे, आज मेलं असलं तर आम्ही कुणाचं धरायचं? हां, आम्हाला पोलिस कधीच दखल घेतच नाही. आमचं गरिबांचं न्यायच भेटत नाही आम्हाला.
काल त्यांनी दोघं फिरते, आमचे भाऊ लोक फिरते. जरा चुकी आमच्या भाऊ जरा चूक होता म्हणून ते काय केलं तर उद्या सकाळी सकाळी येऊन ना तू भावाला माफी मागायला लावू म्हणला. मी काय केलं, आमच्या भावाला फोन लावलो मी, चला बाबा तुझं चूक झाला, आपलं चूक झालेलं आहे, त्याला पा माफी मागायला घेऊन गेलतो. मग मग गेलो तर सर्वात आम्ही गेलो आम्ही तिथं गेलं, काय केलं का मा मारायला चालू केलं. आमचे पंचवीस तीस लोकं होते. कविताने बांबूनं परशानं घातलेलं रॉडनं.
कशामुळे मारहाण झाली आहे?
विनाकारण साहेब, काय बी नाही.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही साहेब, आम्हाला नाही पाहिजे बघा साहेब, आम्हाला काय बी नको, आम्हाला मग नाही पाहिजे. नाही गेलं की आम्ही आंदोलन करणार आम्ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an